नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पडवलीची भरता भाजी. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 हिरव्या 2 लाल ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, शेंगदाणा आणि सुके खोबरे थोडे टाकलेले आहे, सोबत लसूण आणि एक कांद्याची थोडीशी म्हणजे एक छोटा पीस घेतलेला आहे. आणि हे पडवल आहे, तर हे पडवल मी असं मधीतून काढून टाकलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तरी अशा आपल्याला गोल राऊंडच्या शेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. बरं, हे मिक्सर वर वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हा असा सारण झालेला आहे. तर आपल्याला हा सारण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर मी आता हे एक एक करून असं भरून घेते, मस्त असं भरून घ्यायचं. म्हणजे आपली स्टफिंग तयार झालेली आहे आणि स्टफिंग ही चांगली झाली, म्हणजे मेन स्टफिंगवर गेम आहे. स्टफिंग जर चांगली झाली तर काय टेन्शनच नसतो आणि ती टेस्टसुद्धा लागते. तर हे असं पूर्ण फील करून घेणार आहे दोन्ही साईडीन. बघू शकता मी कसं फील केलेलं आहे. ह्या बाकीच्या पण मी अशाच फील करून घेणार आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेते आणि आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तेल पूर्ण गरम झाला की याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. कांदा मी इथे बारीक चिरलेला आहे, तुम्ही बघू शकता. जितका तुम्हाला बारीक करता येईल तितका बारीक करायचा, तसं काय प्रॉब्लेम नाही. थोडा वेळ ठेवला तर कांदा मस्त मऊ होतो, त्याच्यामुळे बारीकच एकदम पाहिजे असं नाही, फक्त छान ग्रेव्ही होते बारीक असेल कांदा तर. पण जर तुम्हाला मीडियम ह्याच्यामध्ये कट करता येतील तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपण जेवणामध्ये तेवढे नखरे नाही करायचे. आणि इथे मी 2 टोमॅटो घेतली होती, लालसर घेतली होती. म्हणजे जितका लालसर असेल ना तर मग कशी ग्रेव्ही जास्त होते ना, थोडासा रसाल असतो तो टोमॅटो. तर मग ते असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि ते गरम मसाला, मिरी, हिंग, हळद, मसाला आणि भाजीचा जो आपला मसाला असतो ना तो ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आणि जे स्टफिंग ला मी वापरलं होतं सारण, तर ते ह्याच्यामध्ये थोडं उरलं होतं, मग हे ह्याच्यामध्ये टाकलं. आणि जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये तो गाळ राहिलेला, म्हणून मग मी पाणी टाकलं आणि नंतर मग ते ह्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि आता आपल्याला आहे ना ही पूर्ण ग्रेव्ही झालेली आहे, ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पण त्याआधी मी हे जे आपले पडवलीचे स्टफिंग मी जे केलेले आहेत तर ते ह्याच्यामध्ये मी टाकून घेते आणि असं मिक्स करायचं. थोडं पाणी जास्त टाकायचं. पाणी जास्त ह्याच्यासाठी आपल्याला पडवल पूर्ण शिजला गेला पाहिजे आणि आतमधली त्याची स्टफिंग पण शिजली गेली पाहिजे. इन केस जर आपली स्टफिंग शिजत नसेल तर तुम्ही एक काम करू शकता, थोडंसं आहे ना पडवल एकदम कडक असतो, त्याच्यामुळे त्याला किती शिजवलं तर तो इतका पण त्याचा पाणी होत नाही. म्हणून तुम्ही एका साईडून थोडा ओपन केलात ना तर पडवलीचा जो आतमधला स्टफिंग आहे त्याच्यामध्ये मसाला आणि तेल लागेल, कारण बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स आपण टाकलेलेच आहेत. तर मी तसंच थोडं केलं होतं, म्हणजे शिजलं, नंतर मग कोथिंबीर टाकली.